हा चाल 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 चाल. आले का आले का? हा आले आले. हा बंदे आले.
सगळे आले का? चला हजेरी लावा सगळे.
हम्म सगळे आले ते. हम्म सगळे हजर लावा आता.
<laughs> म्हणजे ही आदत झालेली आहे रोजची त्यांना.
रोजच्या आदत आहे, रोजच्या आदत असल्यामुळे मग ते पळत येतात.
हा,
पळत आल्यामुळे मग तिथं पाला बांधायचा, त्याला जसं चोपड चापड केली की मग ते शांत होऊन जातात.
<laughs>
नाही मग आता ते मग आरडत सुटतात ते, नाही चोपड चापड केली की असं आहे. मग त्यामुळे ते चोपड चापड केली की शांत बसतात. आता पाला आणायला जायचं होतं त्याला, म्हणून ते पळत आले. त्याला वाटलं पालाच आणला का मला, म्हणून ते पालासाठी पळत आले आता.
तर फायनली आपण या ठिकाणी आलोय जिथं हे बकरी पालन होतं बघा, शेळी पालन होतं. ब्रह्मानंद दादा रामराम.
राम राम राम.
आणि या त्यांच्या धर्मपत्नी. अं, बकऱ्या किती बकऱ्या आपल्याकडे?
आपल्याकडे लहान मोठा साठ आहे.
साठ आहेत.
हा
वागवता येतात का तुम्हाला?
हा वागवत येतात, सांभाळ करतो ना. त्याचा सांभाळ करायला के- केला तर आपल्याला फायदा भेटेल त्याचा. त्याचा सांभाळच नाही केला तर पद्धतशीर तर फायदा कसा भेटेल आपल्याला? भेटतच नाही ना. आपण त्याचा सांभाळ केला, त्याला वागवलं, लहानचं मोठं केलं तेव्हा आपल्याला मिळकत मिळते तिच्यात. आपण लहानचं मोठं नाहीच केलं, त्याच्यावर लक्षच नाही दिलं, त्याला आपल्याला मिळकत कशी मिळेल?
शिक्षण काय आहे तुमचं?
शिक्षण माझं काहीच नाही, अडाणी.
नाही पण आमच्या नजरेत तर सुशिक्षित आहे तुम्ही. आता एवढं हे करता म्हटल्यानंतर काय काय करावं लागतं बरं बकरीचं?
हा तुमच्या बकऱ्याचं काय आहे, सकाळी उठायचं आपलं, झाडून काढायचं द्यायचं, त्याला भूस मांडायचं. त्याला भूस मांडले की आपला घरातला पा आवरला की त्याला सोडून घेऊन जायचं. एक घंटा चारून आणायच्या. एक घंटा चारून आणल्या की मग डबल गुंतून टाकायच्या, अशा मोकळ्या सोडून द्यायच्या. त्याच्या त्याच्या पाणी पितात, चारा खातात. मग बच्चे दुपारा सोडायचे पाजायला. दुपारा बच्चे सोडे पाजायला कोंडून टाकायचे, त्याला पाला बांधायचा, डबल घेऊन जायचं त्या त्या पाच वाजूस पाच वाजता मग आणखीन डबल पाच वाजता आणलं की पिल्लं पाजायचे, पिल्लं कोंडून टाकायचे, त्याचे चारा बांधायचा, त्याला संध्याकाळी मका टाकायची थोडी थोडी बंद्या बच्चायला. मग बच्चा मका टाकली जशी केले मग ते बसतात शांत.
आजारी गिजारी पडत असतील ना?
हा आजारी पडतात ना, संडास लागती, कोणाला ताप येते, सर्दी होती, मग द्यायला सर्दीचं औषध, तापाचं औषध, लहान लेकराचं समजून घ्या. कोणत्याला संडास लागली त्याला तापाचं औषध द्यायचं, संडासचं औषध द्यायचं, तापाचं औषध द्यायचं. ताप आली की हा किती एम एल द्यायचं, कोणची बाटली आहे, सगळं सर माहिती.
देता येतं का तुम्हाला?
डिलिव्हरीसुद्धा.
डिलिव्हरीसुद्धा करते मी, नवीन बकरीची बी डिलिव्हरी करते. असं काही नाही की नवीन बकरी आहे वा ही पहिल्यांदा पहिल्यांदा आहे मग हिची डिलिव्हरी कशी करा, ती बी येते डिलिव्हरी करणं, सगळं होतं.
वा वा, म्हणजे चांगलंच तुम्ही शिवून दिलं. म्हणजे हा घरगुतीच व्यवसाय करून टाकला तुम्ही.
हा हा सर्व म्हणजे आपण नसलो असलो तरी बी आपल्या पत्नीचा अडचण येत नाही आपल्याला या क्षेत्रात, काही अडचण नाही.
हा हा
आणि असं काही नाही की शिकलेलंच पाहिजे या क्षेत्रात, असं काही नाही. फक्त मनाच्या करायची उमेद पाहिजे सर्व काही.
बरोबर. खर्च किती लागला तर सुरुवात कशी केली याची?
सुरुवात मी पाच हजार रुपयाला एक बकरी घेतली होती.
पाचच्या नंतर दहा हजार, सात हजार, पाच हजार, एक दोन पंधरा हजाराला एक एक अशी सहा सात बकऱ्या आणल्या होत्या.
सात बकऱ्या आणल्या होत्या आपण.
तर त्याच्यानंतर मी आता जवळपास तीस बोकडे विकणं झाले माझे आणि आता साठ लहान मोठे जनावरं माझ्याकडे आहे. आणि त्यांना खायला घासगवतं टाकलेलं आहे मी.
हम्म.
बंदिस्तच जमतेम बारसदीत पावसाळ्यात टोटल बंदिस्तच असतात.
हा, पण आता सध्या अर्ध बंदिस्त समजा.
हा, आता अर्ध बंदिस्त आहे.
अर्ध बंदिस्त आहे आता, अर्ध बंदिस्त आहे आणि बरसातीत समजून घ्या बंदिस्त राहतात, म्हणजे पावसाळा राहतो त्यामुळं चरायला राहत नाही.
हा, मग आता इथे मोकळं सोडता का त्यांना इथं शेतात?
हा आता शेतात मोकळंच. आता ब बरसातीत त्याला दुसरी घास टाकेले, तूर लावेले, शेवरी आहे, हातगा आहे,
हा,
तू ती
तुती आहे आणि मग काय आहे पुन्हा.
बर. एक एक विनंती होती बा तुम्हाला दोघायला, या बकरीचा दुधाचा चहा कधीच प्याला नाही.
मग आता मी करते ना तुम्हाला दुधाचा चहा, घटभर दुधाचा चहा, प्युअर दुधाचा चहा पाजते.
चहा चहा आता खरोखर आयुर्वेदिकच आहे ते.
हा, काय म्हटलं?
आयुर्वेदिक म्हणजे आम्ही नेहमी तेच पितो,
चहा
हो का?
आम्ही काळा चहा पित नाही आहे.
चहा खरोखर चांगला.
तर थोडंसं एक सिंगल भर काढले की चार जणांचा चहा होतो तिच्यात, त्यामुळे तिच्यात टेन्शनच नाही आहे.
हा,
म्हशीचं तरी एक पाच रुपयाचा आणा कपभर येतं, हे एक कपभर वरच्यात धारा वाढ्या चहा ठेवला मोकळा माणूस.
बरेच तुम्हाला असं म्हणजे आजारी पडत असतील कुठे, आता तुम्ही ते ग्रामीण भागातलेच आहे, शहरी भागातले बऱ्याच जणांना माहिती नाही, जे जुने लोक आहेत ते आहे की नाही, तर त्यांना माहिती हा विषय.
हा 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 हा
पण अं, बकरीचं दुधाच्या जे पट्टे आपण अं, क- कपाळावर ठेवतो जेव्हा ताप वगैरे आला की
ताप आली लेकराले बरेचसे आमच्या इथून नेतात नेतात
जेव्हा ऊन जेव्हा ऊन लागलं
नेतात ना, मी ते मला फोन येतात तुमच्या.
नेतात आमच्या इथून सुद्धा नेतात.
जेव्हा ऊन लागलं लेकराला, आता समजून घ्या तान बाळ आहे ते समजून घ्या उन्हातून आलं, त्याला ऊन लागतं, त्याला ताप येतो.
हा,
ताप आला की मग काय करता, बकरीचं दूध आहे का बा, आपण म्हणा आहे बा न्या. आपण दोन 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 तीन धारा पिळून द्यायच्या. त्या पट्ट्या ठेवल्या की काय होतं, जी उष्णता राहते बाळाच्या अंगातली ती निघून जाते. वनस्पती खातात, त्या वनस्पती खातात त्यामुळं मग ते आस ओढून घेते,
काय बरोबर हा.
कप आणि एक कप दूध काढा शिंगाला
त्यामुळे ते बाळ शांत राहून जातं.
हा,
नाही तर गिल्ला सांग
त्यामुळे ते बाळ शांत झाल्यामुळे मग त्याची ताप निघून जाते, चिडचिड निघून जाते. त्या दुधात वनस्पती राहते, म्हणजे जो शेंडा खायचा नाही आई ती जात शेंडा खाते.
लवकर आण.
अच्छा,
हां, जो आपल्याला आपल्याला समजून घ्या, आता जे जनावर खात नाही, जे म्हशी खात नाही, ढोरं खात नाही, ते आपण म्हणलं आता ही बकरी खाणार नाही, ती बकरी ही बकरी ते खाते.
म्हणजे जर जनावर म्हशी किंवा गाई या काही खात असतील, पण बकरी प्युअर
ओरिजिनल वनस्पतीच
प्युअर दुधाचं ओरिजिनल दूध, ओरिजिनल दूध,
वनस्पतीच आहे ना.
वनस्पतीच आयुर्वेदिकच पूर्ण समजून घ्या.
वनस्पतीचं दूध
टोटल जे काही आपल्याला कोणतंही जनावर खाऊ शकत नाही ती बकरी.
ती बकरी खाते.
बरोबर आहे. आणि आता याचं उत्पन्न कसं मिळतं आता तुम्हाला समजा आता?
उत्पन्न दादा एका बकरीचं जेमतेम आम्हाला एक वेळेस दोन दिले, सहा महिन्याच्या नंतर समजून घ्या तिची पुन्हा डिलिव्हरी होती, साडेपाच महिन्यात डिलिव्हरी होती.
हा हा हा,
साडेपाच महिन्यात म्हणजेच असा दीड वर्षाच्या काळात दोनदा बकरी जणते. पंधरा महिन्यात पंधरा महिन्यात
बर, वा. आता हे काय करतायत?
दूध.
बर.
मी आता दूध काढते, चहा ठेवायचा आहे दुधाचा, दूध काढते.
<laughs> हो,
थांब थांबवा थांबवा, ऐ थांब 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 थांब, नाही तिचं नाही काढायचं, हिचंच काढायचं. थांब रे
<laughs> पिल्ल पिल्ल
पिल्ल, तू येऊ इकडं, तुझं काढते थांब. हा पिल्ल पिल्ल काढ देत नाही ना.
हे पकडून घेतलं कोणते ते. हा
पिल्ल पिल्ल पकडाव आला.
के भाई <laughs>
ते थानात काही नाही. उठ, थांबवा थांबवा,
हे दाखव सगळे.
निघलंय दूध. झाला तुमचा पाच जणांचा चहा हिच्यात.
<laughs> वा
म्हशीचं इथलंच पाच रुपयात येतं, हिच्यात पाच जणांचा चहा होतो आपला घट्ट.
एकदम घट्ट.
घट्ट घट्ट.
वा ठेवा, कमी साखर ठेवा फक्त, कारण आम्हाला काय तुमच्यासारखे कष्ट करावं लागत
बर
<laughs> आणि यात मयूरदा कोंबड्या याच्यासाठी ठेवावं लागतं, म्हणजे कोंबडे गावरान गावरान कोंबड्या चाळीस पन्नास आहे.
नाही. साखर एवढी पचत नाही. हा गावरान कोंबड्या किती?
तर याच्यात जो किडा म्हणजे किडा किटकुल आणि पिसा उवा हे जे असतात हे खाऊन घेतात. विचू
बकरी मरते ना, त्यामुळं आपल्याला इचू इचू वगैरे सगळं खाऊन घेतात त्या कोंबड्या, काहीच ठेवत नाही.
सगळ्यात जास्त बकरीला भीती असते विचवाची,
हम्म
हा, त्यामुळे मग ते इचू वगैरे.
सापापेक्षाही.
हम्म
आणि ते विचू एक कोंबडी ठेवत नाही.
म्हणजे गावरान कोंबडे पण ठेवले का तुम्ही?
हो
क्या बात आहे. म्हणजे बघा अर्ध बंदिस्त आहे हे शेळी पालन. या बकऱ्यांना म्हणजे शेळ्यांना विंचवाची किडे किटकुलांची भीती असते, त्याच्यामुळे यांनी कोंबड्या ठेवल्या. कारण की कोंबड्या काय करतात, कोंबड्या हे जे बारीक सारीक जे किडे जे किटकुले जे बकरीला धोकादायक आहे किंवा विंचू असतील तर ते खाऊन घेतात, बरोबर आहे, मारून टाकतात. तिकडे कोंबडे भरपूर सारे आणि यांचं पण उत्पन्न मिळत असेल दादा मग गावरान कोंबड्याचे अंडे वगैरे.
हो हो एक अंडे आपलं एक पंधरा रुपयाला एक अंडं जातं आणि आपल्याला मागणी इतकी आहे पण आपण पुरू शकत नाही तेवढे.
वा हम्म
आणि एक कोंबडा जर म्हटलं तर हजार रुपयाला सो खुशीनं नेतात लोक
हा गावरान हजार रुपयाला म्हणजे हे तर एटीएमच झाले तुमचे.
गावरान. हो हो हिच्यावर आपला खर्च.
हा
हे आपलं शिडे साधं साधं शंभर मध्ये करेल आपण. आपण खर्च वर्च काही एवढा लावेल नाहीये, आपण खर्च कसा करेल नाहीये की बुवा जसं आपलं निवारण झालं पाहिजे बकऱ्याचं, त्याला पाणी लागलं नाही पाहिजे, त्याला खाली वल्ल नाही राहिलं पाहिजे, त्याला थंडी लागली नाही पाहिजे, त्यामुळं आपण हे इथलं इथलं केलंय. आपण गोबा टाकला नाही खाली, आपण मोठं शिड नाही बनवलंय, साधं शिड आहे. आणि कसं आहे ही बकरी जात कशी आहे समजून घ्या, लोकांच्या कामाला गेल्यापेक्षा लोकांच्या कामाला दोनशे रुपये रोजावर जातो आपण, दिवसभर काम करतोय. हा आज जर तुम्ही सहा महिने मागवला हा एक बोकड्या तर तुम्हाला दहा हजार रुपये येतात, समजून घ्या. आज दहा हजार रुपये किती महिने झाले, आपण रोज लोकांना कामाला जातो, हप्त्याचे किती होतात, हजार रुपये. त्यामुळे मग हे करायला पुरते ना, आपल्या लोकांच्या कामाला जायची गरज नाही राहत ना. मग आपण आता स्वतः हे पाळलं, आपण आपल्या अंगावरले कपडे फाटू देतं का हे नाही. आज व्यापारी येतो आपली खुशामत करतोय, तुम्ही द्या बुवा आम्हाला. आपण म्हणतो बुवा आपल्याला पटलं तर आपण देतो, ना तर आपण काय म्हणतो आम्हाला पटलं नाही बुवा आम्ही काही देत नाही.
कोणता माल असा नाही की.
कोणता माल आहे असा की हा व्यापारी खुशामत करतो म्हणून? कोणताच माल नाही ना, हा माल खुशामत करून येतात ना. मग हा शेतकरी ज्या समजून घ्या पोर पोरा नोकरी लागत नाहीये त्या मुलांना हे आवश्यक करा, साधारणमध्ये करावे, सोपे सोपं. आपल्याला असं वाटतं बा की जसं नोकरीच्या मागं पळल्यापेक्षा तर शेती असल्यामुळं शेती असती थोडीफार घरी तर त्याने हे करावे. पाणी शेती असली तर त्यांना दोन पाच सहा बकऱ्या आणा, स्वतः करा, स्वतःची मेहनत घ्या आपण. बाकी लोकांना ठेवून जमत नाहीये. की तुम्ही काय म्हणसान की मी माणूस ठेवतोय आणि माणसाच्या भुरशावर चालतंय, हे जमत नाही, हे स्वतः करावं लागतं तर हे फळ दिसतं.
बोला आता.
हे आपले मालक हे आठ दिवस कोणा गावाला गेले बी समजून घ्या तर आपण ऍडजस्ट करू शकतो.
हां.
आपला मुलगा कामाला जातो, मुलगा काही इथं राहत नाहीये, मुलगा त्याच्या त्याच्या कामाला उद्योगाला सुरू आहे. माणूस समजून घ्या कुठं जायचं काम पडलं बी अचानक समजून घ्या जातंय माणूस, कोणाचं सावडण येतं, कोणाची माती येते, कोणाचं लग्न येतं, कोणाचं अर्जंट काम येतं, त्यामुळं मग ते समजून घ्या गेले बी तर मग काही वाटत नाही, आपण करून घेतो, ऍडजस्ट करू शकतो, सगळं ऍडजस्ट करू शकते.
पण मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला.
हा
आजकाल म्हणजे आता रा जे व्हिडिओ पाहणाऱ्यांना तुम्हाला म्हणजे ज्या लेडीज व्हिडिओ पाहते राग नका येऊ देऊ त्यांना बरं का. माझा एवढा प्रश्न आहे फक्त की आजकाल बायांचे नखरे लय मोठे.
नाही बायाचे नखरे करता बाया करतात ना, पण त्याच्या माणसाच्या भुरशावर करतात त्या. म्हणजे त्याच्या माणसाचा त्याला वाटतं आमच्या माणसाचा पगार येतो आम्ही त्याच्यावर करतो. अरे तुम्ही मेहनत करा, तुम्ही मेहनत करा, मेहनतीवर मग आईस करा, मग नखरा करा.
<laughs> बरोबर, बरोबर.
मग नखरा केला की मग समजतं आपल्याला कसा पैसा कमावा लागतो, कसा नखरा करावा लागतोय. हे नखरा कसा आहे, जो माणूस आणतोय त्याला काय समजतंय पैशाची किंमत, पैशाची किंमत समजत नाही. हे जा आपण कष्टाने केलं ना तर आपल्याला पैशाची किंमत समजते. तर मग आपल्याला वाटतं की आता आपला पैसा चालला, आपण हा नखरा करू नये, या नखरा फुकटचा पैसा चालला आपला. तेच काम समजून घे, दोन दिवस ठेवले आपल्या घरात तेल नसलं, माणूस धडकन काढताय तेल आणताय, माणूस नसलं घरी समजून घे माणूस गावाला गेला, आता आपल्याला सध्या दोन दिवसाचं तेल नाही, माणूस दोन दिवस येत नाही आपला, माणूस तडकून काढताय सामान सुमान आणताय, माणसाच्या भरोश्यावर बसतो का?
हो.
त्या बाया काय करतात, जे नखरा करतात, मग माणूस येईन आणल सामान किराणा मग खाऊ. अरे तसं नाहीये, माणूस नसला बी तर हिंमत पाहिजेत माणसात की हे करून खायचं.
अशी हिंमत पाहिजे माहितीये का? आणि हे कसं करता बाय, काय करता, माणसाची समोर स्वतःची आणतात, माणसाच्या खिशातले माणसं नोकरी करतं, त्या माणसाची नोकरी आली पैसे आणा पैसे माना पैसे. आता माणूस आणतं तिच्या हातात देऊन देतं, मग ती काय तिच्या जोड आल्यावर हाय मग चांगला ब्युटी पार्लर मध्ये जाय, कुठं साड्या आणायला जाय, कुठं झंपरीस आणायला जाय, मग तसे जमत नाही ना ते.
हा एक प्रश्न, साधा सरळ प्रश्न होता. ग्रामीण भागातल्या महिला खरंच आतापर्यंत आपण बघितलं असेल, आपल्या आज्या पंजा जे त्यांनी जे काबड कष्ट केले ते आताच्या महिलांना त्या प्रमाणात नाहीये. मी कम्पॅरिझन करत नाही, पण त्या प्रमाणात नाहीये. आता बऱ्याचशा सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. अगोदर ते जातेवर दळावं लागायचं, आता गिरणी आल्या, चक्क्या आल्या, बरोबर की नाही?
हा जात्यावर चक्की आल्या. हा
पण अशा धडधाकट रणरागिणी असल्या तर खरंच अशा गरीब माणसाचा संसार <laughs> चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. ब्रह्मानंद दादा अगदी शांत स्वभावाचे, प्रेमळ राहू. तर म्हणजे बाई खरोखर माणसाच्या पाठीमागं असली तर ती एक हिंमत असते. म्हणून अं, म्हणतात ना की बाईला शक्तीचा दर्जा दिलेला आहे. शक्ती, बाई म्हणजे शक्ती आहे. आता त्याच्याशिवाय माणूस काहीच करू शकत नाही. हे एक धडधाकट उदाहरण मी आज पाहिलं इथं. ताई ज्या पद्धतीनं हे शेळी पालन सांभाळतात, अर्धबंदिस्त आहे आणि स्वतः त्या करतात, त्याच्यामुळे त्या अनुभवाचे बोल त्या ठिकाणी बोलून दाखवतात. महिलांना, शेतकरी महिला त्यांना सांगायचं काम नाही, परंतु यांच्याकडून खरंच आदर्श घेण्यासारखा आहे. व्हिडिओला आवडला जर असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
चाल ये ये चाल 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 ये ये चला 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 चला
सगळे सगळे जमा झालं गोतावळ.
चाल चाल. चाल चाल चाल.
ही आली फलटण.
ये इकडे ये तू.
ये ये ये.
बाहेर ठीक आहे, सगळं समजतं.
चला चला.
भाऊ बॅगीचा तमाशा.
हा, तिकडे या. तिकडून आवा. हा, वा बाहेर, चला चला चला, हे बाहेर के बाहेर.
अच्छा.
बाहेर बाहेर खेळायचं.